उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांच्या मुलाखतीची सर्वत्र चर्चा होतीये. ही मुलाखत आज ठाकरे गटाचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये देण्यात आलेली आहे. स्वतःच्या पक्षाच्या नेत्याकडून घेतलेली स्वतःची मुलाखत स्वतःच्याच मुखपत्रात छापल्यामुळे सर्व स्तरातनं खिल्ली उडवली जाते. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका केली आहे. ठाकरेंची मुलाखत म्हणजे काळू बाळूचा तमाशा आणि अशी टीका बावनकुळेंनी केली आणि यावरनं संजय राऊतांनी पलटवार केला आहे. नितेश राणेंनी सुद्धा त्यांना डिवचलेलं आहे.
परंतु नव्यानेची सत्ता येत असताना आपल्या हाती येते, आपल्या जवळ येते, परंतु आता मुख्यमंत्री कोण या फक्त आणि फक्त वादामुळं आलेली सत्ता, जे कमी पडत होते ते आमदार, अनेक आमदार त्यांना जॉईन झाले होते, अनेक आमदार आम्ही तुमच्या बरोबर आहोत, परंतु ती सत्तेची खुर्ची इतर ठिकाणी जाते. कदाचित गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री झाले असते हे त्यांना सुद्धा त्या काळी सहन झालं नव्हतं आणि सर्वांनी सांगितलं होतं तुम्ही गोपीनाथ मुंडेंना मुख्यमंत्री करा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. हे सगळं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, उभ्या महाराष्ट्राला माहिती. परंतु त्यावेळेला सुद्धा यांच्या मनामध्ये मुख्यमंत्री आपण झालं पाहिजे ही लालसा होते आणि शिवसेना प्रमुखाचा या गोष्टीला विरोध होता.
काळू बाळूचा तमाशा या महाराष्ट्रातली एक सांस्कृतिक ताकद होती. त्यांनी या महाराष्ट्रामध्ये काळू बाळूंनी एकत्र येऊन फार मोठं जागृती आणि सामाजिक सुधारणा केली होती. लोकांना जागा केलं होतं. आंधळं दळतंय शाहीर साबळ्यांचं आणि काळू बाळू यांचा तमाशा. आज हे बावनकुळे वगैरे लोक आहेत, त्यांचा महाराष्ट्राच्या संस्कृतीशी काही संबंधच राहिलेला नाही, म्हणून त्यांना काळू बाळू कोणी माहीत नाहीत. अभ्यास करा म्हणावं आणि मग बोला. हा तमाशा जरी असला बरं का, तरी या तमाशात जी डफावर थाप पडली आहे ती तुमच्या कानाखाली पडली आहे.
कार्टा सांगतो की काळू वाळूच्या <clears throat> या प्रयोगाचा किंवा तमाशा वर बोलणारे आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांना कानाखाली खेचण्याची भाषा हा करतो. गृह खात्याला सांगेन, विनंती करेन की 10 किंवा 15 मिनिटं ह्याची फक्त सुरक्षता हटवा. पोलिसांच्या गराड्यामध्ये कानफडीत खेचण्याची भाषा सगळेच करू शकतात. 15 मिनिटं ह्याची संरक्षण हटवा. मग हा राजाराम राऊतचा तरी मुलगा ओळखला जातो का? त्याची काळजी मग आमच्यावर सोडा.